नमस्कार भावांनो आपले स्वागत आहे आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनल अविनाश सुंटकेमध्ये तर आज आपण बघणार आहे की सोयराबाईची हत्या कशी काय झाली खरंच छत्रपती संभाजी महाराजांनी केली काय त्यावर आपण समोर बघूयात सोयराबाई भोसले छत्रपती शिवाजी महाराजांच्या द्वितीय पत्नी तर सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या भगिनी होत्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर राजाराम हे पुढचे छत्रपती व्हावेत अशी सोयराबाईंची इच्छा होती त्यांनी राजाराम महाराजांच्या राज्याभिषेक करण्यासाठी खूप प्रयत्न केले कारभारी मंडळासह बरीच कटकार स्थाने केली पण ती कधीच यशस्वी झाली नाहीत त्यामध्ये सहभागी असलेल्या बऱ्याच लोकांना संभाजी महाराजांनी शिक्षा केली पण राजपरिवाराचा संबंध आणि स्वराज्य राजमाता असल्यामुळे सोराबाई राणीसाहेब यांच्यावर कोणती कारवाई झाली नसावी या सर्व घटनेनंतर सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी साली संभाजी महाराज छत्रपती झाले त्यामुळे केलेल्या कृत्याच्या सोईराबाईंनी पश्चाताप आणि अपमानित परिस्थितीमुळे त्यांनी सत्तावीस ऑक्टोंबर सोळाशे रोजी विषप्रासन करून आत्महत्या केली अशी नोंद बऱ्याच इतिहासकारांच्या लिखाणात आढळते पण इतिहासकारांमध्ये असा एक मतप्रवाह देखील आहे की, की। सोयराबाई ह्या छत्रपती संभाजी महाराजांकडून मारल्या गेल्या पण या कथनाला ऐतिहासिक पुरावे नाहीत माझ्या मते मराठ्यांच्या इतिहासांमध्ये जर सर्वात जास्त कुणाला करण्याचा प्रयत्न झाला असेल तर तो नक्कीच संभाजी महाराजांना त्यांचा खरा इतिहास साखरण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला आहे